दाखवला होता मंडळी. आणि आता 12व्या अध्यायामध्ये पितांबराचा रोजचा नियम होता की रोज मठामध्ये जायचं, महाराजांचं दर्शन घ्यायचं, मग आपल्या कामावर जायचं. घरची परिस्थिती फार कठीण होती. रोज फाटके तुटके कपडे घालून पितांबर मठामध्ये महाराजांच्या दर्शनाला जायचे. रोज महाराज बघायचे. त्या दिवशी बघितलं, म्हणे का रे पितांबरा, तुझं नाव पितांबर आणि तू रोज फाटकं धोतर नेसून येतो. आणि घेतला आपल्या खांद्यावरचा शेला, पितांबराच्या अंगावर फेकला मंडळी आणि सांगितलं म्हणे हा घे शेला. जसा शेला महाराजांनी पितांबराला दिला तसा ईर्षेचा प्रवेश तिथे असलेल्या सर्व भक्त मंडळी सेवेकरी जे होते त्यांच्या हृदयामध्ये झाला आणि विचार करू लागले, का रे कुजबुज कुजबुज सुरू झाली, आम्ही तर एवढी सेवा करतो महाराजांची, एवढं रोज येतो मठामध्ये, महाराजांची भक्ती आहे, सगळं आहे, पण आम्हाला तर काहीच नाही दिलं महाराजांनी. मंडळी किती भक्ती करा, किती प्रेम करा, काहीही करा, मनी नाही भाव देवा मला पाव अशी स्थिती असेल तर तुम्हाला काहीच भेटत नाही. फक्त मनामध्ये भाव ठेवा आणि फुल घ्या त्याच्याजवळ ठेवा, तो भाव पाहिजे त्याला. तुम्ही काय देता, सोनं द्या, चांदी द्या, काही द्या, लाडू द्या, पेढे द्या, काहीच नको. भावापासून भक्ती पाहिजे. भक्तीचा भुकेला आहे तो. आणि भाव होता पितांबराच्या ठाई, भक्ती होती म्हणून त्याला शेला दिला. महाराजांनी ऐकलं, बाकीच्यांची कुजबूज सांगितलं पितांबराला, पितांबरा तुझं कार्य संपलं, तू आता इथून निघून जा, गोंडोली ग्रामाला जा, तिथे तुझा मठ स्थापन कर आणि तिथे मी तुला भेटायला. मनामध्ये इतकं प्रेम होतं मंडळी, जर एखाद्या व्यक्तीविषयी प्रेम असेल, आपली मैत्रीणच धरण, तिची नुसती बदली जरी झाली तरी ती जाईपर्यंत आपल्या मनामध्ये आता ही जाणार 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 असं कालवा कालवा चालू होते. हीच कालवा कालवा पितांबराच्या मनामध्ये महाराजांनी आपल्याला सांगितलं, जायला जायला निघाले. मुलगी जशी सासराला जाताना मागे परत परत वळून पाहते तशी पितांबराची स्थिती झाली मंडळी. महाराजांकडे बघायचे, पुढे चालायचे, महाराजांकडे बघायचे, पुढे चालायचे. महाराजांनी हात दाखवला, पितांबर निघून गेले. अखंड चिंतन होतं महाराजांचं पितांबराच्या ठाई. अखंड चिंतन गजाननाच्या नामस्मरणामध्ये चालत चालत गेले. रात्र झाली, एका झाडाखाली झोपले झोपले, काही दिसलं नाही. सकाळी उठले तर सर्व मुंग्या माकोडे त्यांच्या अवतीभोवती म्हणून झाडावर चढले. त्या वाळलेल्या झाडावर चढले. गुराखी पोरांना नवल वाटलं, एवढा मोठा माणूस त्या झाडावर चढला, झाड हलत नाही, पडत नाही, तुटत नाही. धावतच गावात गेले. त्यांना वाटलं एखादा भूत तर नसेल. गावातली मंडळी आली, विचारलं तुम्ही कोण? म्हणे मी पितांबर शेगावून आलो, महाराजांचा शिष्य आहे. म्हणे खरे शिष्य आहे का?